हा जो खाली तुम्ही फोटो बघताय हा आहे राहुल यादवचा, वय वर्ष 35, साताऱ्याच्या सासपाडे गावचा. आता याने जी कांड केली आहे ती कांड सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. एका 13 वर्षीय शेजारच्या मुलीवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, ती तयार झाली नाही म्हणून तिची निर्घृण हत्या केली, तीही तिच्या डोक्यामध्ये एक दगडाचं जातं घालून. आता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा सांगायचं कारण असं की याच्याही काही पाठीमागे त्यांनी अशी कृत्य केलेली आहेत. आता ज्या 13 वर्षीय मुलीचा जीव गेला त्याच्या पाठीमागे जर कोण जबाबदार असतील ना, तर कुठल्या ना कुठल्या अँगलने साताऱ्याचे ग्रामस्थ आहेत, त्या सासपाड्याचे ग्रामस्थ आहेत असं मला वाटतं. याचं कारण सांगते की गेल्या काही काळापूर्वी सुद्धा या नराधमाने आणखीन एका मुलीवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता त्याच गावातल्या. हे त्या गावकऱ्यांना माहिती असून सुद्धा त्या गावकऱ्यांनी त्याला इग्नोर केलं. तो बेवडा होता, प्रचंड दारू प्यायचा, तो काहीही अश्लील कृत्य करायचा गावामध्ये, तरी सुद्धा गावकऱ्यांनी कधीच त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, कायम दुर्लक्ष केलं. आणि एक दिवस ही पोरगी शाळेतून घरी आली आणि कपडे बदलत होती आणि तो अचानक तिच्या घरात गेला, तिच्यावरती जबरदस्ती करायचा प्रयत्न केला, ती तयार झाली नाही म्हणून तिच्याच घरातलं एक दगडाचं जातं उचललं आणि तिच्या डोक्यात घातलं. आता तिला न्याय मिळावा म्हणून गल्लोन गल्ली कॅन्डल लाईट मोर्चे काढण्यात येतात. मला सांगा, अशा वृत्तीची लोक जर तुमच्या गावामध्ये असतील तर पहिल्यांदा त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र लोक दुर्लक्ष करतात आणि जेव्हा असं अंगलट येतं, जेव्हा असं एखाद्या निरागस मुलीचा जीव जातो, त्यावेळेला सगळे कॅन्डल घेऊन रस्त्यावरती उतरतात. हे जर तुम्हाला पटत असेल तर मग नक्कीच मला कमेंट बॉक्समधून तुमचे विचार सांगा.